नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त restaurant style dal tadka recipe बघणार आहोत. खूप सोप्या आणि सिंपल अशी रेसिपी मी सांगितलेली आहे डाळ तडक्याची. सेम restaurant style dal tadka करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची असते ती डाळ तडक्याला दिलेली फोडणी म्हणजेच तडका. तो तडका एकदम मस्त आपण प्रॉपर दिला ना तर आपल्या ज्या डाळीला आहे मस्त अशी चव येते. त्यामुळे तडका हा खूप महत्त्वाचा असतो. मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं सांगणार आहे मेजरमेंट टिप्ससहित. चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर dal tadka करण्यासाठी मी इथे सगळ्यात पहिल्यांदा 3 कप तुरीची डाळ आहे ती मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे कुकरमध्ये. यामध्ये हळद, तेल आणि मीठ मी टाकून घेतलेलं होतं शिट्ट्या करताना. आता आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी इथे कढईमध्ये मी मोठे 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकणार आहे. मोहरी छान फुलली त्यानंतरच त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे टाकायची घाई करायची नाही. आता आपली मोहरी आहे ती छान फुललेली आहे. यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकूयात. जिरे छान फुलून द्यायचे, म्हणजे अगदीच करपूही नाही द्यायचे. आता जिरे छान फुलले की यामध्ये आपण बारीक एक मी मीडियम साईजचा बारीक कट करून कांदा घेतलेला आहे तो यामध्ये टाकूयात. आता कांदा परतताना खूप असा गोल्डन करून घ्यायचा नाहीये, एकदम असा लाईट गोल्डन करून घ्यायचा आहे. एकदम असं फास्ट गॅसवर ही सगळी प्रोसेस केली तरी चालेल. आता आपण हा फक्त कांदा 5च मिनिटं परतून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता थोडासा असा ब्राऊन झालेला आहे तो. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून टाकूयात. आता याला टोमॅटो आणि कांदा मिक्स करून घेऊयात. अगदी 2 मिनिटं याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत ते बारीक कट करून यामध्ये टाकलेल्या आहेत आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. तुम्ही यामध्येच आत्ता 2 तडक्याच्या जे आपली बेडकी मिरची असते तडक्याच्या मिरच्या 2 ह्या तेलामध्ये टाकल्या तरी चालेल, पण मी यानंतरच टाकणार आहे, आत्ता टाकणार नाहीये. तुम्ही आत्ताही टाकू शकता. आता मी यामध्ये एक मोठा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. आता हे एवढंच फक्त यामध्ये मसाले टाकायचे. डाळ तडक्यामध्ये अजिबात बाकी मसाले टाकायचे नाहीये, जसं की गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हे मसाले अजिबात टाकायचे नाही. हे 3च मसाले फक्त डाळ तडक्यामध्ये टाकायचे. सेम रेस्टॉरंट स्टाईल सारखी टेस्ट येते, खूपच अप्रतिम अशी. आता याला आपण अगदी 3 ते 4 मिनिटं परतून घेणार आहोत. लगेचच यामध्ये आपण जी कुकरमध्ये डाळ करून घेतलेली आहे ती यामध्ये टाकूयात. जेव्हा आपण dal tadka करतो तो एकदम असा पातळ नसतो, तो थोडा घट्टच असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा कुकरमध्ये तुरीची डाळ लावताल तेव्हा जास्तच लावा, कारण आपण पातळ करणार नाही. आता हे आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे ॲडजस्ट करण्यासाठी. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ असेल, जेवढं तुम्हाला dal tadka करायचा असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाका. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, रूम टेम्परेचरवरच पाणी टाकलेलं आहे मी. तर याला मिक्स करून घेऊयात. एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली मी कोथिंबीर टाकत आहे आणि हे कोथिंबीर आणि आपला dal tadka आहे तो पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि याला एक उकळी काढून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता आपल्या डाळ तडक्याला उकळी आलेली आहे, एक मस्त अशी dal tadka झालेला आहे. आता यामध्ये आपण ह्या मिरच्या आहेत, मी तुम्हाला सांगितलं तुम्ही यामध्ये तेलात पण टाकू शकता, पण आपण आता तडक्यामध्येच टाकणार आहेत. तर आपण या आता डाळ तडक्याला तडका देण्यासाठी मी इथे एक छोटासा पॅन घेतलेला आहे, तुम्ही दुसरं कशात दिला तरी चालेल. यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेलं होतं, त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि नंतर मी यामध्ये लसूण टाकलेला आहे. तो लसूण आणि जिरे मस्त असे झाले की यामध्ये एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे. 4 ते 5 बेडगी मिरची मी घेतलेली आहे. ही फोडणी लगेचच पटकन आपण आपले जे dal tadka केलेला आहे त्या कढईमध्ये टाकणार आहोत. डाळ तडक्याची कढईचा गॅस मी बंद केलेला आहे. जास्त वेळ जे आपण तडक्यामध्ये काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली होती ना, ती खूप वेळ त्यामध्ये ठेवायची नाहीये, नाहीतर त्याला करपट वास येतो. त्यामुळेच तुमचा dal tadka हा काही वेळेस असं करपट त्यामध्ये स्मेल येतो खाताना. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी फोडणी झालेली आहे आणि आपला dal tadka रेडी आहे. तुम्ही सेम याच पद्धतीने dal tadka केला ना, तुम्हाला खरंच मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल सेम आपला dal tadka आपण घरीच करू शकणार आहोत. तुम्ही फक्त जेवढं सांगितलं तेवढं सगळं फॉलो करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी अनिशाज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.